नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलोय पूर्वाला कॉलेजमध्ये घ्यायला. तिचा आज पेपर आहे आणि उद्या सुट्टी आहे. तर आपण बघू शकता अथांग पण आलाय माझ्याबरोबर. कुणाला घ्यायला आलोय?
मम्मा.
कुठे आहे मम्मा?
तो कॉलेज.
कुठं? अजून नाही आली.
आली.
कुठे आहे?
मागून आली.
हां, अजून नाही सुटला, सुटलाच आता.
हा.
तर हे आमच्या इथलं I college आहे, जिथं मीही माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. आणि इथून थोडं पुढे गेलं की ग्राउंड आहे आणि हा येण्याचा रस्ता आहे. तिथे पलीकडे तिचा पेपर चालू आहे. काय झालं आता?
आली मम्मा.
कुठे आहे? आली का? हां, आली आली आली.
मम्मा.
कसा गेला, कसा गेला पेपर?
छान गेला आजचा.
लय जण नव्हते का आज?
आज नव्हते आले.
चला.
मी तुला लय मिस केलं. किती वेळा माहिती.
आता एवढं मिस केलं होतं, आता असलं झोपला होता. चला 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 लवकर. तर आम्ही आता घरी आलोय आमच्या. आता घरी आलोय, पण आमचं अजून प्रेम काय संपत नाही. बघू शकता तुम्ही किती वेळा मगासपासून म्हणलंय मम्मा मिस केलं. काय म्हणता सांग तू?
मम्मा, मी मिस केलं.
मिस केलं मम्माला? किती मिस केलं?
दोन आले.
दोन? आता ही दोन काय मिस असतात आता मला पण माहित नाही. दोन मिस करणं म्हणजे काय. तुमच्या हस्ते घराचं उद्घाटन करा, कुलूप उघडा. चला आता घरामध्ये. आम्ही राडा अजिबात केला नाही हा. सगळं घर एकदम व्यवस्थित आहे, टाकाटक खटाखट खटाखट सगळं मस्तपैकी आम्ही तसंच ठेवले. कंटाळा आलेला आहे आता.
चॅनल को सबस्क्राईब करा. बाय.